आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे, जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथे दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं आणि दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यात पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झाला होता. आज पहाटे साडेचार वाजता पुणे विमानतळावरती त्यांचं पार्थिव विशेष विमानानं दाखल झालं. यावेळेला केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, क्रीडा मंत्री दत्ता भरणे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आदी मान्यवर उपस्थित होते. यांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि त्यानंतर पार्थिव संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलं. आज सकाळी साडेनऊ वाजता त्यांच्या पार्थिवावर पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तर जगदाळे आणि गणबोटे यांच्या मृत्यूपश्चात त्यांचे मृतदेह त्यांच्या घरी नेण्यात आले, तेव्हाची ही पहिली दृश्य आपण पाहतोय. तर दुसरीकडे पार्थिव ज्यावेळेला पुण्यात दाखल झालं त्यावेळेला पुण्यातील सर्व नेते मंडळी इथे उपस्थित होती, तसंच राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे देखील तिथे उपस्थित होते. पहाटे साडेचारच्या दरम्यान जगदाळे आणि गणबोटे या पुण्यातील पर्यटकांचे मृतदेह इथे आणण्यात आले. कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. याबाबत पुणे विमानतळावरून आढावा घेतलाय प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी. हे दृश्य आपण पाहतोय, सकाळी साडेनऊ वाजता आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये हे पार्थिव जगदाळे आणि गणबोटे यांच्या घराच्या परिसरामध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती आज साडेनऊ वाजता अंत्यसंस्कार केले जातील. काल जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अतिशय भ्याड अशा दहशतवादी हल्ल्यात या सर्वसामान्य पर्यटनासाठी गेलेल्या नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. ज्यावेळेला पुणे विमानतळावरती हे मृतदेह आणण्यात आले, पार्थिव आणण्यात आली, त्यावेळेला तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
पहाटेचे चार वाजून चाळीस मिनिट झालेत आणि पुण्यातल्या पर्यटकांचे पार्थिव दोघा जणांचेही आणले जात आहेत विमानतळावरती. अर्ध्या तासापूर्वी हे पार्थिव इथे आले आणि हे जे दुर्दैवी पर्यटक पहलगाममध्ये अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या नातलगांना विमानतळाच्या आतमध्ये मृतदेह ताब्यात घेण्यासाठीची परवानगी दिली होती. ते नातलगही आता बाहेर येत आहेत. आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळातले तीन मंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळातले एक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह बाकी तिघेजण ह्या हे पार्थिव ताब्यात घेण्यासाठी गेलेले होते. तुम्ही बघत आहात मुरलीधर मोहोळ आहेत, प्रकाश आबिटकर आहेत, त्याबरोबरच माधुरी मिसाळ आहेत, भरणे आहेत, जे पुणे जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी आणि त्याबरोबरच मंत्री आहेत. हे सगळेजण हे पार्थिव घेण्यासाठी नातलगांच्या बरोबर त्यांना धीर देण्यासाठी इथे पोहोचले होते. आणि त्याबरोबरच आता पार्थिव घेऊन ह्या ज्या गाड्या आहेत ह्या चार वाजण्याच्या सुमाराला निघालेल्या आहेत. चार वाजून बेचाळीस मिनिटाला हे पार्थिव इथून आता बाहेर पडतंय. आणि आपण या पार्थिवाबरोबरच आज अनेक अर्थाने जे वेगवेगळे प्रश्न ह्या हल्ल्याच्या निमित्ताने उपस्थित झालेत त्या प्रश्नाची उकल करत असतानाच भारत सरकार, देशाचे पंतप्रधान आणि देशाचे देशाचे गृहमंत्री ह्याला काय प्रत्युत्तर देतील, ह्या ह्या दोन पार्थिव घेऊन निघालेल्या गाड्या त्यांचे जे तुम्ही बघत असाल तर फुलं अर्पण केलेली आहेत ह्या गाडीमध्ये. गाडीमध्ये तुम्ही बघितलं तर फुलं अर्पण केलेली तुम्हाला दिसतील की जी ह्या मृतदेहाच्या बरोबर आहेत आणि त्यांचे नातलग ह्या गाडीमध्ये आहेत. त्याबरोबरच ही जी दुर्दैवी घटना घडली त्या दुर्दैवी घटनेतले जे दोन पर्यटक आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे नातलग आहेत. घटनाच ह्या देशाला स्तब्ध करणारी आहे. कोणीही कल्पना केली नव्हती की जे भारताचं नंदनवन आहे त्या भारताच्या नंदनवनामध्ये अशा पद्धतीची काहीतरी घटना घडेल आणि त्या घटनेमध्ये पर्यटकांचा जीव हे अतिरेकी घेतील. आणि अर्थात या घटनेनंतर जसा देश स्तब्ध झालाय तसेच ह्या मृतदेहाबद्दल ते आणण्याची सगळी व्यवस्था ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करण्यात आलेली होती. केंद्रीय मंत्री ह्या व्यवस्थेमध्ये होते. देश स्तब्ध आहे, पुण्यातले नागरिक स्तब्ध आहेत. त्याबरोबरच भारत आता ह्याला कसा प्रतिसाद देईल आणि आपण पुलवामा हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं प्रत्युत्तर दिलं होतं पाकिस्तानला, line of actual control L O सीच्या आतमध्ये जाऊन आपण हल्ला केला होता, तर तसं काही केलं जातं का? कारण आपल्या देशाच्या नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर बरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या बैठका सध्या घेतल्या जात आहेत. देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री आणि हे पुणेकर नागरिक आहेत. बघताय की तुम्ही देशा त्याबरोबरच प्रशासकीय व्यवस्थेतले विभागीय आयुक्त असतील चंद्रकांत पुंडकलवार, देशाचे आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री असतील, ही सगळी मंत्रिमंडळी आहे बरोबर. ते बोलतायत आणि चर्चा करतायत. आबिटकर साहेब, तुम्ही लवकर आलात, सगळेजण आलात.
हो.
ही दुर्दैवी घटना आहे.
होय होय होय.
काय व्यवस्था आपण केली होती?
नाही, आता पार्थिव आलेलं आहे. पार्थिव यायलाच थोडंसं फ्लाईटमुळे उशीर झाला. मला वाटतं आता आपल्या कुट त्या कुटुंबांच्याकडे जातील ते आणि नऊ साडेनऊ वाजेपर्यंत अपेक्षित त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी होईल.
थोडासा राग आहे लोकांच्या मनामध्ये, एक प्रतिवाद पण करायला पाहिजे असं म्हणतात. अर्थात ते देशाच्या सुरक्षेचा विषय आहे.
निश्चितच राग असणार आहे. रागापेक्षा खूपच संतप्त भावना प्रत्येक भारतवासियांची आहेत आणि साहजिकच त्या सगळ्यांचा व्यक्त व्यक्त होण्याची जी काही प्रक्रिया ते आपल्याला बघताय आपण. प्रत्येक माणसाच्या एकूण सगळ्या प्रतिक्रिया बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल.
Thank you. तर हे जसे आपल्या भरणे साहेब, लोकांच्या मनात थोडा राग आहे,
शंभर टक्के लोकांच्या मनात राग आहे. राग म्हणण्यापेक्षा एक चीड आहे. खरं तर हे त्यांना एक वाईट, ते बिचारे कुठंतरी इथं व्यवसायाच्या निमित्तानं व्यवसाय करून कुठंतरी एक दहा दिवस पंधरा दिवस कुटुंबाला घेऊन त्यांच्या ते काश्मीरला गेले होते. त्यांच्या मनातही हा विचार कधी आला नसेल. आणि निश्चित ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि जेवढा या घटनेचा निषेध किंवा या घटनेबाबतीमध्ये आता काय बोलता येत नाही अशी ही घटना आहे. जे कोण दहशतवादी असतील, कालच या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी कालच या बाबतीत मिटिंग घेतलेली आहे आणि ताबडतोब त्यांना त्यांना शोधून त्यांना निश्चित प्रकारे त्यांना फाशीची शिक्षा म्हणण्यापेक्षा त्यांना जी जास्तीत जास्त शिक्षा आहे ती दिली जाईल.
देशाच्या सुरक्षेचा विषय आहे, त्यामुळे आपण सगळेजण गांभीर्याने बोलतोय. पण काय करायला हवं असं वाटतं पाकिस्तान संदर्भात?
शंभर टक्के या बाबतीमध्ये जे काय आता त्रुटी असतील ती त्रुटी दूर करून निश्चित प्रकारे योग्य तो त्या बाबतीमध्ये असं पुन्हा होणार नाही, अशा घटना पुन्हा घडणार नाहीत, या बाबतीमध्ये काळजी घेतली जाईल किंवा निश्चित प्रकारे केंद्र सरकार करेल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद साहेब. तर मृतदेह घेऊन निघालेले आहेत ॲम्ब्युलन्स. त्याबरोबरच जे तुम्ही बरोबर होते ना, तुम्ही बरोबर आत्ता बरोबर आलात. मृतदेह किती वाजता ताब्यात दिला?
आता इथं तीन साडेतीन वाजता ताब्यात म्हणजे विमानातून आले आणि आता ताब्यात दिलेले आहेत आणि त्यांना पुष्पहार अर्पण करून आता ह्या बॉड्या ताब्यात दिल्या, ते आता घरी जाणार आहेत. घरी पोहोचतील, त्यांचे भाऊ वगैरे बरोबर आहेत दोन्ही कुटुंबियाचे आणि बाकीचे जे बरोबरचे काही लोक येणार ते पावणे सहाच्या विमानाने इथं उतरतायत आणि बाकी आता ह्या घरी पार्थिव नेऊन नंतर साडेनऊ वाजता ते वैकुंठला दोन्ही विधी करणार आहे.
काय प्रतिवाद आपण करायला पाहिजे असं वाटतं?
नागरिकांच्या मध्ये खूप आता तीव्र भावना झालेल्या आहेत आणि पंतप्रधान साहेब त्याच्यामध्ये न मोदी साहेब निर्णय घेतील.
राग आहे. धन्यवाद सर. मला असं वाटतं की ही घटना पाहता ज्या पद्धतीनं लोक व्यक्त होत आहेत, एक प्रकारे चीड आहे आणि त्या चिडीमुळंच Sir, you have all you have made all the arrangement. What sort of arrangement you have been made for this?
We have ensured that uh, both the uh, dead bodies have arrived now and they are going to their uh, respective houses. Around uh, nine A M uh, last rites will happen, and both the last rites will happen at the same place. Necessary arrangements have been made. As of now, both the dead bodies are going to their respective houses.
जो इंजुर्ड है उनकी क्या स्थिति है?
Stable.
They are stable. Thank you sir, thank you. तर हे जिल्हाधिकारी पण होते आणि अ, राजकीय नेते पण आपला भाव व्यक्त करतायत. अ, मला असं सांगितलं गेलं की आत्ता सहा वाजता अ, नातलग इथे येणार आहेत आणि त्यानंतर मग अ, ते नातलग आल्यानंतर नऊच्या दरम्यान अंत्यविधीला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi.